शहरातील कारंजा बायपास भागात असलेल्या बापलेकाच्या किरकोळ वादातून संतप्त बापाने आपल्या मुलाची पोटात चाकूने वार घालून हत्या केली. ही घटना 12 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेत लेकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर मुलाची हत्या करणाऱ्या बापाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मृत मुलाचं नाव अनिल मोखडकर, वय 40 असं आहे. कारंजा बायपास रोडवरील प्रगतीनगर भागात बापानेच दारुड्या मुलाची हत्या केल्याची घटना घडली आहे. किरकोळ कारणावरून बापाने आपल्या मुलाची हत्या केल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृतक अनिल हा नेहमी मद्यप्राशन करून घरातील सदस्यांसोबत वाद घालत असायचा. घरगुती वाद असलेल्या क्षुल्लक कारणावरून बाप गोपाल मोखडकर आणि लेक अनिल यामध्ये वाद निर्माण झाला आणि हा वाद विकोपाला गेला. त्यामुळे रागाच्या भरात बापाने मुलाच्या पोटात चाकूने वार केला. यामध्ये मुलगा अनिल याचा जागीच मृत्यू झाला. कारंजा शहर पोलिसांनी आरोपी गोपाल मोखडकर याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी कारंजा शहर पोलीस करीत आहेत. तर दुसरीकडे शेती आणि संपत्तीच्या वादातून हत्या झाल्याची जोरदार चर्चा परिसरात रंगत आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.